sunetra pawar यांचा शपथविधी सहानुभूती, सत्ता आणि सावधगिरीचं राजकारण आहे का, असा प्रश्न सर्वांच्याच मनात घुमतो आहे. नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Rajmudra News Live मध्ये मनापासून स्वागत. Maharashtraच्या राजकारणात sunetra pawar यांचा upmukhyamantri म्हणून शपथविधी हा केवळ एक घटनाक्रम नाही, तर अनेक पातळ्यांवर चर्चा घडवणारा निर्णय ठरला आहे. ajit pawar यांच्या दुर्दैवी निधनानंतर लगेचच सत्ता हस्तांतरणाचा हा निर्णय भावनिक, राजकीय आणि रणनीतिक अशा तिन्ही अंगांनी महत्त्वाचा ठरतो. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया हे केवळ शुभेच्छा नसून त्यामागे राजकारणाची खोल जाण असल्याचे दिसते. सुनेत्राताईंनी अजितदादांसारखं खंबीर व्हावं हे विधान नेतृत्वाची अपेक्षा व्यक्त करतं, तर परिवाराची साथ सोडू नये हा सल्ला सध्याच्या पवार कुटुंबातील कथित तणावाच्या पार्श्वभूमीवर सूचक ठरतो. शपथविधीची घाई, sharad Pawar कुटुंबातील सदस्यांचा गैरहजरपणा आणि हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे अशी भूमिका, या सगळ्यामुळे हा निर्णय भावनिक सहानुभूतीपेक्षा राजकीय गरजेतून घेतला गेला का, हा प्रश्न निर्माण होतो आहे. अजित पवारांच्या जागी त्यांचाच माणूस बसवण्याचा प्रयत्न हा सत्तास्थैर्यासाठी आवश्यक होता, असे मत यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी अप्रत्यक्षपणे मांडले. sunetra pawar या पहिल्या महिला upmukhyamantri ठरणे हा Maharashtraच्या राजकारणासाठी सकारात्मक संकेत आहे. मराठवाड्याची लेक आणि पवार घराण्याची सून या ओळखी त्यांना सामाजिक स्वीकार देतात. मात्र केवळ वारसा नव्हे, तर स्वकर्तृत्वावर नेतृत्व सिद्ध करावं लागेल अशी अपेक्षाही यामागे दडलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी वापरलेली गिधाडं आणि ढेकणं ही रूपकं सध्याच्या सत्ता समीकरणात सक्रिय झालेल्या संधीसाधू घटकांकडे निर्देश करतात. संकटाच्या काळात जे जवळ नव्हते ते सत्तेच्या आसपास घिरट्या घालू लागतात. हा अनुभव मराठी राजकारणाला नवा नाही. त्यामुळेच sunetra pawar यांनी सावध राहून कुटुंबाला सोबत ठेवण्याचा सल्ला यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी दिला. बीडच्या पालकमंत्रीपदावर धनंजय मुंडे यांच्या पुनरागमनाच्या चर्चांना जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे फेटाळले आहे. तो बोंबलत फिरतो असे थेट विधान करून त्यांनी या चर्चांना पूर्णविराम देण्याचा प्रयत्न केला आहे, ज्यातून सत्ताधाऱ्यांच्या मनसुब्यांबाबतची माहिती किंवा राजकीय अंदाज यातून दिसून येतो. sunetra pawar यांचा शपथविधी हा सहानुभूती, सत्ता टिकवण्याची गरज आणि भविष्यातील राजकीय समीकरणांची नांदी आहे.
आता खरा प्रश्न असा आहे की सुनेत्रा पवार या केवळ वारसदार ठरतात की स्वतंत्र खंबीर नेतृत्व उभं करतात आणि त्या प्रक्रियेत कुटुंब, पक्ष व राज्याला एकत्र घेऊन चालतात का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याही पलीकडे जाऊन विचार केला तर सुनेत्रा पवार यांचा हा निर्णय आपल्याला काय वाटतो, त्यांनी हा निर्णय आताच घ्यायला पाहिजे होता का, हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Rajmudra News Live. धन्यवाद.